काय वाटतं तुम्हाला, आता जे निवडणूक आहे, पक्षावर चालेल का माणसांच्या वर चालेल?
हा, माणसावरती पण पक्षावरती ते असे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, काय ज्योती झेंडे शिवसेनेचे आहेत, गंगाराम दादांची मुलगी दिव्या शेंडकर आहे, ललिता कटके आहेत आणि दुसरे आहेत, म्हणजे सर्व पक्षाचे उमेदवार.
आहे,
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
तसं आमच्याकडे दोनच चालणार फक्त ते.
दोन?
या राष्ट्रवादी ना हे कमल.
कमळ. शिवसेना?
शिवसेना चालणार.
चालणार.
म्हणजे मिक्स आहे सगळं, मी सांगता येत नाही कोण कवा चालेल, कोण कुठे जाईल, सांगता नाही येत, पण मिक्स चालणार आहे.
<laughs> मिक्स चालणार.
हा.
ओके. गंगाराम दादांचं बी सीट लागू शकतं, शिवसेनेचं बी सीट ओके.
हा, लागतं, लावू लागतं. तसं सांगता येत नाही पुढलं काय.
अच्छा. गावात विकास काम व्यवस्थित?
हो, व्यवस्थित.
बर, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार.
काय पंचायत समितीची निवडणूक होती, कोणाची हवा आहे इथं, कुठल्या पक्षाची हवा आहे?
काय आता काय दोन्ही सारखेच आहेत.
कोण?
काय दोन्ही घड्याळ, कमळ.
शिवसेना?
शिवसेना पण आहे.
आहे.
पण
विजय बापूंचं काम आवडतं का?
आवड.
गंगाराम जगदाळ्यांचं?
आवड आता करतात ते सगळे, सगळ्यांचंच आवड, कुणाला नाव ठेवायचं?
अच्छा, दिव्या जगदाळे निवडून येतील?
हा?
दिव्या जगदाळे.
काय आता काय तसं काय सांगता काय कुणाचं सांगताय?
ज्योती झेंडे? रुपाली झेंडे?
येणार कोणतरी, येणार कोणतरी होणार, पण लक्षात आलं का तुमच्या?
हा, कोण निवडून येणार पण?
आता काय?
ललिता कटके?
आता टप्पर सगळीकडे चालणार, शेवटी काय आहे?
अच्छा, म्हणजे मिक्सअप वातावरण.
हा, मिक्स.
हा?
हा, मिक्स.
मतदान करा. ओके, धन्यवाद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या, काय वाटतं तुम्हाला, कुठल्या पक्षाचं वातावरण आहे?
सध्या केंद्रात बी मोदी येतं, राज्यात देवा आहे आणि सध्या नगरपालिका इलेक्शनमध्ये बी भाजपने सत्ता हे केलेली आहे, त्यामुळं बीजेपी येणं गरजेचं आहे.
तुमच्या ज्या दिव्या शेंडकर असतील किंवा ललिता कटके असतील, निवडून येतील?
हो, 100%.
शिवसेनेच्या ज्या ज्योती झेंडे आहेत, दुसऱ्या ज्या सुप्रिया रावडे आहेत, त्यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
बीजेपीचे दोन्ही सीटी निवडून येतील देवे गारडेमधून.
दिवे गारडे.
हो, आणि गारडे गणामधून ललिता कटके येतील निवडून.
ओके, धन्यवाद.
आपल्या बरोबर या ठिकाणी कोडीत गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात, काय वाटतं तुम्हाला, कुठल्या पक्षाची सत्ता किंवा कोणाची हवा आहे इथे?
या ठिकाणी बापूंच्या माध्यमातून जेडपीतून ज्योतिताई उभे आणि गारडगरमधून पंचायत समिती सुप्रियाताई यांना बहुमताने आणि कुठल्याही गोष्टीचा विचार न करता धनुष्यबाण लोकांनी चालवावा काही मी अशी नम्रपणे विनंती करतो, कारण मी 40 वर्ष झाले या पक्षाचं काम करतो. 1984 पासून मुंबईमधून तिथं गटप्रमुख होतो, उपशाखा प्रमुख होतो आणि गावाला आल्यानंतर 2016 पासून आता हा डोबा इकडे जाणारा रस्ता आहे, आपण स्वतः संघर्ष करून 10 महिने उपोषण आंदोलन करून या ठिकाणी हे केलेले आहे. आणि त्याचप्रमाणे बापूंनी आम्हाला भरभरून या ठिकाणी निधी दिलेला आहे. अंगणवाडीचं पण या ठिकाणी निधी, जलजीवनचं काम आपण केलेलं आहे. जलजीवनचं काम त्या तो पण निधी आपण वाढवून घेतलेला आहे 3.5 कोटीचा. प्लस आपण समाज मंदिर इथं राजशेटने आपल्याला दिलेलं आहे पंचायत समिती आणि दत्ता काळणी आणि रावशेठ झेंडे काय यांनी भरपूर आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल काही दुमत नाही.
गाड्या बाजूला घ्या.
आणि माझी मायबाप जनतेला ह्याची नम्र विनंती आहे, आपल्याला विकासाला महत्व हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि इथून पुढे अजूनही 4 वर्षे आपल्याकडं बापूंचे विद्यमान आमदार आहेत ते काय जलसंपदा मंत्री, माजी जलसंपदा मंत्री बापू असून या ठिकाणी आता विद्यमान आमदार आहेत. एक 2-2.5 वर्षात त्यांना परत पद येत आहे. आणि गुंजवणीचा पाण्याचा प्रश्न पुरंदर तालुक्याचा हा बापूंनी सोडवलेला आहे. 400-450 किलोमीटरचा पुरंदरचा हा जे डांबरीकरण हे बापूंनी केलेले आहे. अनेक मुद्द्याचे आणि भरपूर कामं केलेले आहेत. परत राशूने आम्हाला वाडीला डुबावाडीचा फार व्होल्टेज कमी होता, त्या ठिकाणी नवीन डीपी टाकलेली आहे आणि डीपी फंड पडला मंजूर झालेले आहे. एक 5-6 दिवसामध्ये ते काम चालू होईल.
त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेची सत्ता
100%, 101%, त्यात काय दुमत नाही, 101%.
ओके. ओके, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.